कृष्णशंकर कडेकर बंगारपाडा, आशिष बलराम पाटील आदई आपण देखील सन्मानासाठी याचे म्हणजे राजू शेठ गरज वलकमेन, गणेश रामचंद्र सावंत खालापूर, हनुमान शेठ पिंगले घोडेवले, कमरुद्दीन पटेल आजिवले, दिनादादा गाडगे जांभिवले, सरपंच ग्रुप जांभिवले यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. आमचे समीर शेख पाटील चिंचवली गोवे या ठिकाणी उपस्थित आहेत. खालापूर तालुका कमिटी अध्यक्ष तसे आमचे विवेक शेठ पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत. फेरा येतोय बघा, लक्ष द्या. जय मानकेश्वर प्रसन्न कडा मानकिलेला जोर झाले आहे. एकविरा प्रसन्न धनगरवाडा होमगाव. जाऊ द्या गाडी, चला लवकरात लवकर पहिला झोपा लागा. दंगा वडवल्यांचे बैला निघालेत, चला जरा जोड कोणी जाऊ द्या बैला. आपला जोड सोबत घेऊन चला, तरच गाड्या पूर्ण होतील.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या.
फेरा आला बघा इकडं, फेरा सुंदर असा फेरा पळतोय. सप्त हिंदकेसरी भारत पळतोय, भारत सोबत पळतोय रैना. सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर उमेश ड्रायव्हर वडवलेकर. गाडी पण सुटते बघा. प्रथम गाडी पायथ्यावर आहे. जाऊ द्या गाड्या, चला जमल्या गाड्या त्वरित खाली जाऊ द्या. मनसूर वंडे, मनसूरबाई अहमद आपलं हार्दिक स्वागत. समीर शेठ खोत दामत, अल्ताफबाई नजर दामत या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील हार्दिक स्वागत. भूषण शरदकर.